छान आहे पण ते.
मध्ये झोका आहे, सगळं आहे, पण काय
हे असे खेळणे कुठल्या कुठल्या ठिकाणी जरा बघा शोध.
आता इकडे आलो ना मग. सावली वगैरे सगळं सगळं.
आयुक्ताला टार्गेटवरून पाहिजे.
हो, बसा बसा.
बरोबर ना.
ठीक ठीक.
या किती
कधीच आहे ते? पंधरा ऑगस्ट दोन हजार बाराच आहे ना.
म्हणजे महापौर असताना.
दोन नंबर.
हा,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, नऊ रूम आहेत. शाळा सुरू करायची ना आपल्याला काही मराठी. हम्म. त्याच्या मागं किती जागा आहे रे?
आहे ना बगीचामध्ये.
याचीच आहे का जागा?
हो,
जायला रस्ता कुठे तिकडं?
एका बाजूला ती गाडी लावली होती.
हम्म. महानगरपालिकेत बघितलं कशा पद्धतीने रेडी मटेरियल. एक धनंजय जातात ते घसरगुंडी खेळतो, तिकडून खाली उतर दाखवू आपण.
बघा, मोठे पोरं घेऊ शकतात लहान.
हा, लहान का बरं नाही खेळू.
मेंटेनन्स मेंटेन नाही करत.
हम्म? धनंजय, हे कसलं आहे?
आज मराठी राजभाषा दिन साजरा होताना महानगरपालिकेच्या शाळांची जी अवस्था आहे ती अत्यंत वाईट असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
खरं तर ही शोकांतिका आहे. Maharashtra त महानगरपालिका जी आहे धुळ्यामध्ये, त्या महानगरपालिकेच्या माध्यमातून सहासष्ट शाळा यापूर्वी सुरू होत्या आणि आज फक्त सातच मराठी शाळा सुरू आहे आणि त्यातही मुलांची संख्या खूप कमी प्रमाणात आहे. आज आपण धुळे शहरातील दोन नंबर शाळेत उभो आहे आणि आपण जर बघितलं तर सर्व शाळेचे रूम चांगल्या सुस्थितीत उभे आहेत आणि पुन्हा बॅक साईडला चांगल्या पद्धतीचा बगीचा आहे, तिथे लहान मुलांसाठीचे खेळण्याचे खेळणे देखील आहेत. परंतु कुठेतरी महानगरपालिकेच्या प्रशासनाची मानसिकता ही सुरू करण्याची दिसत नाही आहे. याच्यासाठीच आपण आम्ही देखील काही एज्युकेशन हबच्या माध्यमातून एक नवीन प्रस्ताव मनपाला दिलेला आहे की मराठी मीडियम शाळा आणि इंग्लिश मीडियम शाळा दोन्ही सुरू करून मराठीचा दर्जा टिकवण्यासाठी जे जे प्रयत्न करता येईल ते देखील आम्ही प्रयत्नशील आहोत. तशा पद्धतीचा प्रस्ताव म आयुक्त महोदयांकडे दिलेला आहे. त्यावर शेवटच्याच प्रोसेसला आता आलेलो असून एक मराठी म्हणून सर्वांना अभिमान आहे आणि ती सुरू ठेवावी त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
आज दिनांक सत्तावीस फेब्रुवारी हा मराठी गौरव दिन आहे.
महानगरपालिकेच्या एकंदरीत पासष्ट शाळा ज्या आहेत त्यापैकी सात शाळा ज्या आहेत त्या मराठी माध्यमाच्याच आहेत. उर्वरित शाळा बंद आहेत. त्या शाळांना जर महानगरपालिकेने जर पुढाकार घेऊन जर व्यवस्थितपणे केलं तर इतरांना इतर शाळेमध्ये जाण्याची आवश्यकता भासणार नाही. मराठी शाळा जी आहे मराठीचा अभ्यासक्रम पुढे वाढेल आणि इंग्लिश वगैरे जे आहे ते तर पाय गरजेचं आहेच, पण व्यवहारामध्ये मराठी भाषाचं प्रभुत्व अजून वाढेल.
हां, बोला. येस.
आणि ह्याच अशाच पद्धतीमध्ये जर महानगरपालिकेने पुढाकार घेऊन या उर बंद असलेल्या सात शाळा आणि उर्वर उरलेल्या बंद पडलेल्या शाळा जर चालू केल्यात तर मराठीच्या दिनानिमित्तानं एक पुढाकार घेतला जाईल.
ओके.